नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. गृहराज्यमंत्री योगेश दादांनी घेतला पोलीस खात्याशी निगडीत बांधकाम प्रकल्पांचा सखोल आढावा. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना खेड शहर पदाधिकाऱ्यांनी दिलं तहसीलदारांना निवेदन. मंत्री अदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध विकास कामांच्या प्रस्तावांबाबत आढावा बैठक संपन्न. खेड तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय येथे जागतिक हिवताप दिन साजरा. पाहुयात सविस्तर वृत्त. पोलीस वसाहती संदर्भात प्रलंबित विषय आणि 15व्या केंद्रीय वित्त आयोगाने केंद्र शासनाकडे महाराष्ट्र राज्यासाठी विशेष अनुदान मंजूर करण्याबाबत केलेल्या शिफारसीबाबत सखोल चर्चा करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण मंडळ अंतर्गत राज्यभरात उभारण्यात आलेल्या पोलीस स्टेशन, पोलीस निवासस्थानांच्या प्रशासकीय इमारती आणि इतर बांधकामांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. यावेळी आतापर्यंत बांधण्यात आलेल्या पोलीस स्टेशनच्या इमारती तसेच निवासासाठी बांधलेल्या प्रशासकीय इमारती आणि त्यांचं प्लॅनिंग पाहून खरंच भारावून गेलो अशी प्रतिक्रिया गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी यावेळेस व्यक्त केली. या संपूर्ण प्रक्रियेत योगदान देणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचे त्यांनी मनापासून अभिनंदन व्यक्त केले. या आढावा बैठकीत जेल आणि डिटेक्शन सेंटरच्या क्षमतेत वाढ करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. तसेच आधीच काही इमारतींच्या देखभाल आणि व्यवस्थापनाबाबत ठोस पावले उचलावी असे निर्देश देखील दिले. या बैठकीला अर्चना त्यागी, व्यवस्थापकीय संचालक IPS, AR Goswami मुख्य अभियंता तसेच भगवंता ठोकळे अधीक्षक अभियंता आणि अन्य संबंधित अधिकारी सहकारी उपस्थित होते. तर काश्मीर पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांवरती केलेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करत खेड तहसीलदार यांना शिवसेना उपनेते आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम तसेच खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांच्या प्रमुख उपस्थितीत निवेदन देण्यात आलं. काश्मीर पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांवरती केलेल्या भ्याड हल्ल्यामध्ये 27 निष्पाप भारतीयांचे प्राण गेले. या हल्ल्याचा खेड तालुका शिवसेनेतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच या अमानवी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप भारतीयांना आम्ही खेड तालुका शिवसेनेतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो असं देखील यावेळेस त्यांनी म्हटलं.
सदरचा दहशतवादी हल्ला हा संपूर्ण मानवतेच्या विरोधातील कृत्य असून आपल्या देशाच्या मर्मावरती आघात करणारा आहे. देशातील शांतता, एकोपा आणि अखंडता धुळीला मिळवण्यासाठी दहशतवादी हे चुकीचे कृत्य करतात. अतिशय दुर्दैवी अशा या घटनेबद्दल शोक व्यक्त करताना आमच्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये एक भारतीय नागरिक म्हणून तसेच एक शिवसैनिक म्हणून प्रचंड संताप आणि वेदना होत आहेत. अतिशय निर्दयी असं कृत्य करणाऱ्या पाकिस्तानी आतंकवाद्यांना, दहशतवाद्यांना भारत सरकारकडून कठोरातली कठोर शासन शिक्षा करावी अशा आशयाचं निवेदन सादर करण्यात आले. यावेळी सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युवती सेना पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घर तिथे शिवसैनिक, गाव तिथे शाखा ही केवळ घोषणा नव्हे तर आयुष्याचं ब्रीदवाक्य म्हणून ज्या माणसानं अख्ख्या दापोली मतदारसंघात शिवसेनेचं रोप लावलं असे ज्येष्ठ शिवसैनिक माजी पंचायत समिती सदस्य दत्ताराम काशीनाथ शेडगे यांची गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी भेट घेतली. हातीम शेडगेवाडी दापोली हे गाव त्यांचं कर्मभूमी ठिकाण. आजाराने त्यांचे पाय आता थकले असले तरी मन अजूनही लढवय्याच, डोळ्यात अजूनही तेज, बोलण्यात अजूनही तोच जोश आणि हृदयात अजूनही शिवसेना शिवसेनाच अशी भावना गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी त्यांच्या भेट दरम्यान व्यक्त केली. तसेच पुढे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी असं म्हटलं की संपूर्ण आयुष्य संघटनेसाठी झोकून दिलं, प्रचारासाठी घरदार सोडलं, निस्वार्थपणे धर्म, संस्कृती, अस्मिता यासाठी रात्रंदिवस राबलेलं हे व्यक्तिमत्व पाहून हात आपसुकच जोडले जातात. त्यांच्या पाया पडताना वाटलं अशा लोकांमुळे आज शिवसेना पक्ष उभा आहे आणि त्यांच्या त्यागावर आज आमची वाटचाल सुरू आहे. आज 25 एप्रिल रोजी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय खेड येथे जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात आला. हिवताप विषयी जनतेमध्ये जागृती निर्माण होऊन प्रतिबंधात्मक उपाययोजनांच्या अंमलबजावणीसाठी विविध उपक्रम घेतले जातात. केंद्र सरकारच्या धोरणानुसार हिवताप राष्ट्रीय हिवताप कार्यक्रमाचं दूरीकरण सन 2027 अखेरपर्यंत करण्याचं नियोजित करण्यात आलंय. गटविकास अधिकारी, खेड तालुका आरोग्य अधिकारी, खेड तालुका आरोग्य कर्मचारी, पंचायत समिती कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये मार्गदर्शन यावेळेस करण्यात आलं. या प्रसंगी गटविकास अधिकारी मंडलिक करपे, सहाय्यक गटविकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी खरटमोल, तालुका विस्तार अधिकारी दाते, तालुका आरोग्य पर्यवेक्षक गोरे, तालुका आरोग्य अधिकारी वळवे, पंचायत समिती आणि तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय येथील कर्मचारी सर्व वृंद उपस्थित होते.
मंत्री अदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिवेआगार आणि श्रीवर्धन येथे प्रगतीपथावरती असलेल्या विविध विकास कामांच्या प्रस्तावांबाबत आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी त्यांनी हरिहरेश्वर पाथवे, दिवेआगार मत्स्यालय, श्रीवर्धन तालुक्यातील मारळ येथील स्टार गेझिंग हा प्रकल्प या सर्व प्रकल्पांचे 3D चित्रण पाहून आवश्यक सूचना दिल्या. या बैठकीला रायगड जिल्ह्यातील नियोजन, महसूल, पर्यटन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सालाबादप्रमाणे यंदा देखील श्री संत गोरा कुंभार मित्रमंडळ आयोजित श्री संत शिरोमणी गोरा कुंभार पुण्यतिथी उत्सव साजरा करण्यात येणार आहे आणि त्यानिमित्ताने धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. उद्या 26 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता श्री संत गोरोबा काका पालखी मिरवणूक, 12 वाजता प्रतिमेची स्थापना, पूजा आणि त्यानंतर श्री सत्यनारायणाची महापूजा, संध्याकाळी 4 ते 9 या वेळेत तीर्थप्रसाद, 5 ते 7 या वेळेत हळदी कुंकू समारंभ, 7 ते 10 या वेळेत महाप्रसाद, रात्री 10 वाजता जय हनुमान भजनी भारूड मंडळ दहिवली चिपळूण येथील भारूड अशी या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली आहे. तरी श्री संत गोरा कुंभार नगर येथे येऊन आपण उत्सवाची शोभा वाढवावी असं आवाहन श्री संत गोरा कुंभार मित्र मंडळ, महिला मंडळ, युवा मंडळ खेड यांच्यातर्फे करण्यात आलंय. खेड शहराजवळील भडगाव उसरेवाडी नक्षेवाडी येथील श्रीकृष्ण मंदिराचा 30 एप्रिल रोजी वर्धापन दिन सोहळा साजरा केला जाणार आहे. सकाळी 5 ते 6 काकड आरती, सकाळी 9:30 ते 10:30 महाअभिषेक, सकाळी 11 सत्यनारायणाची महापूजा, संध्याकाळी 6 ते 7 या वेळेत हरिपाठ, रात्री 7:30 ते 10:30 या वेळेत महाप्रसाद आणि रात्री 10:30 वाजता रत्नागिरीतील श्री रवळनाथ रिमिक्स नमन मंडळ कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविकांनी महाप्रसादाचा आणि कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन व्यवस्थापक ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ भडगाव उसरे नक्षेवाडी यांनी केलंय. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथे थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.